इथेच आहे. हाय, मी जेवलीस? कुठे बसली? नमस्कार प्रकाश दादा, संदीप दादा नमस्कार. काय कळना मलाच, मी कुठं बसले ते. मलाच कळना मी कुठे बसले. निलेश दादा, गणेश दादा नमस्कार. तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? सगळ्यांचं जेवण झालं का? चला चला, सगळे लाईक करा, कमेंट करा. स्वप्नील भाऊ नमस्कार. नमस्कार गणेश दादा, निलेश दादा. निलेश दादा नमस्कार. लाल लाल मिरची. गणेश भाऊ आलेत का? हो, झालं जेवण आमचं. स्वप्नील दादा नमस्कार. प्रकाश भाऊ नमस्कार. प्रकाश दादा नमस्कार.
या सर्वजण जेवण करायला. चालू द्या. चला चला, सर्वांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय श्रीराम, जय श्रीराम. या पाठवून जेवण इकडेच प्रकाश दादा. मयूरताई, शेकोटी पेटवली काय? नाही रे, थंडी वाजते. 2 दिवस कालपासून थंडी पडायला लागली रे. लय गार गार लागते बाबा, लय गार लागते. पुण्याला होतो तेव्हा पेटवत होतो शेकोटी. इकडं कुठं नाही पेटवत शेकोटी. कोण पेटवते शेकोटी? पुण्याला पेटवत तरी होतो. काय झालं रडायला याला? मी जातो, मला खूप झोप लागली आहे. थंडी फार आजारी. स्वप्नील भाऊ, एक क्वार्टर प्या. त्यांचा स्वप्नील दादा कुठे जाता? थांबा ना. चला पटपट सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. जीवन हे संघर्ष. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. झालं का तुमचं जेवण? त्याचंच आठवतोय प्रकाश दादा तुम्हाला. हो, अरे क्वार्टर नाही ना भेटत. अरे सगळं बंद झाले ना. बरं बरं मग प्रकाश दादा. चला पटपट लाईव्ह लाईक करा सगळ्यांनी. हो का स्वप्नील दादा? गणेश भाऊकडून पार्सल मागवा. कैसे आहे मयूरताई? मस्त मस्त, छान आहे. दारू नाही रे आवडत मला.
नमस्कार ताई, नमस्कार योगेश दादा. झालं का जेवण? लाईव्हला लाईक तर करा की. सगळेजण बोलता, सगळे मॅसेज करता, पण लाईव्हला लाईक करत नाही आहेत. लाईव्हला लाईक पण वाढू द्या पटपट. चांगलं आहे ना गं मग स्वप्नील दादा. मसाल्याचा ज्यूस घ्या. बाकी काय झालंय? काय नाही बाकी, बोला. चला चला, पटपट पटपट लाईक करा. उशीर लाईव्ह, हो उशीर आली, येत नव्हती. सगळ्यांचा आग्रह झाला दादा म्हणून आली. चला पटपट लाईक तर करा. लाईव्हला लाईक करत नाही आहेत अजिबात कोणीच. हो का निलेश दादा? हाय, नमस्कार, स्वागत आहे. Yes, like done. धन्यवाद संदीप दादा, लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद. संदीप दादा, तब्येत बरी आहे का? जेवण झालं का संदीप दादा? तब्येत बरी आहे का? जेवण झालं का? जेवण झालं आहे का? जेवण नाही. मतदान करा सगळ्यांनी, लाईक करा. नमस्कार संदीप दादा. निलेश दादा, गणेश दादा नमस्ते. प्रकाश भाऊ, जेवण झालं का? नाही अजून. संदीप भाऊ नमस्कार. संदीप भाऊ पडलेत निलेश गाडीवरून. संदीप दादा, जेवण झालं का? नाही रे. जय शंकर, जय शंकर, जय शंकर. निलेश भाऊ, जेवण झालं का? हाय ताई, कशी आहे? जेवण झाले का? संतोष दादा, नाही, जेवण नाही केलं मी. तुमचं झालं का संतोष दादा जेवण? लाईव्हला लाईक का करत नाही आहात? लाईक डन, धन्यवाद. संतोष दादा, तुमचं जेवण झालं का? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. जेवण नाही झालं. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज.
हाय ताई. हाय मयुरी. आणि आपला छोटा चॅनल मोनोटाईज झाला आहे बरं का. छोटा चॅनल मोनोटाईज झाला आहे. जसं छोट्या चॅनलला साथ दिली आहे तशीच मोठ्या चॅनलला पण सपोर्ट करा. छोट्या चॅनलला सपोर्ट केला आहे तसं मोठ्या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा. छोटा चॅनल आपला मॉनिटाईज झाला आहे. जयशंकर लाईक डन. 6 नंबर. वेगवेगळ्या आयडीने लाईक करा. नमस्कार डॉक्टर सतीश दादा, झालं का जेवण तुमचं? हो का संदीप दादा, काय झालं? लग्न झालं का तुमचं? रवी वाघमारे, नीट बोलायचं. लाईक केलं आहे ताई. धन्यवाद सतीश दादा लाईव्ह लाईक केल्याबद्दल. तुमचं जेवण झालं का? आपला छोटा चॅनल मोनोटाईज झाला आहे बरं का. मग आपला छोटा चॅनल मॉनिटाईज झाला आहे. Like done. 8 number. ताई जेवण झालं का नाही? हो महेश दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? बाय ताई. बाय. होय ताई. ताई झोप नाही का अजून? नाही, झोपायचं आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. काय ताई, बाय सर्वांना. चॅनल चालू कर सांगतात आणि जातात बघ, असे आहेत हे, कमेंट करत नाहीत. हो ताई, जेवण झालं. संदीप दादा थांबा ना. काय झालं? संदीप भाऊ कल्टी. काय काय गलत बोलत आहे? तुमचं लग्न झालंय का म्हणून विचारता. गलत नाही तर का बरोबर आहे का? समाधान पाटील हाय, नमस्कार. झालं का जेवण समाधान दादा? स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. कशी आहेस ताई? मी मस्त आहे. तुम्ही सगळे कसे आहात?
चला चला, सर्वजण लाईक करा, कमेंट करा. यात काय गलत आहे? ताई, तुम्ही कुठून बोलता? मी आहे रत्नागिरीमधून. हो, झालं जेवण. आहे ग प्रकाश दादा, जेवतोय. आपलं झाले का जेवण? हो, झालं, जेवण झालं. अभिनंदन ताई, धन्यवाद निलेश. बाय, काळजी घ्या सर्वांनी. चॅनल मोनोटाईज झाला आहे माझा छोटावाला, छोटा छोटा चॅनल मोनोटाईज झाला आहे बरं का. छोटा चॅनल मोनोटाईज झाला आहे. काय होतं मेनू? मेनू काय नाही, दुपारचं जेवण होतं. मी तर नाही जेवण केलं, मुलाने केले. थंडी आहे का ताई गावाला? हो, थंडी आहे ना संदीप भाऊ. दुसऱ्या चॅनलवर का? अरे संदीप दादांना पाडले माकडाने गाडीवरून. संदीप दादांना लागले भरपूर. निलेश, झालं असेल तर, नाही तर नाही बोला ताई. थंडी आहे भरपूर इकडे पण. अरे भाऊ, तुला काय करायचं लग्नाचं? रवी, दुसरा विषय बोल. रत्नागिरीवरून आहे.
हाय ताई, हाय निलेश, नमस्कार. भरपूर दिवसांनी आला. आकाश भाऊ, कमेंट करा. निलेश, झाला का जेवण तुझं? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. 8 लाईक झाले, 10 तरी करा लाईक रे. 10 तरी, कमीत कमी 10 लाईक तरी करा. आता आहेत, कमीत कमी 10 लाईक तरी करा. जेवलात का? हो हो, झालं जेवण. तुमचं झालं का? कमीत कमी 10 लाईक तरी करा की बाबा ना. निलेश, लाईक कर रे बाबा. अरे बापरे, कसं काय खूप लागले का? सगळ्यांनी कल्टी मारली वाटतं. झोप आली का? आत्ताच केलं हो का? ए चल गणेश दादा, बाय बाय. लाईक केलं आणि मी धन्यवाद. लाईक केलं आहे, धन्यवाद. ए चल गणेश दादा, बाय बाय. बाय गणेश दादा, बाय. कोण कमेंट करना काय नाही. निलेश पण पहिल्यासारखे कमेंट नाही करत. निलेश पण काय पहिल्यासारखे कमेंट करत नाही. मयुरी, व्हिडिओला लाईक कर माझ्यावर. काय? चॅनलला सबस्क्राईब कर. हो का? लाईक केले. मेन ID बघ माझी, ब्लॉक आहे का काय? कोणी केली ब्लॉक? ब्लॉक कोण करतो काय कळना मला. कोणी ब्लॉक केली? सागर आहे, नमस्कार. थंडी आहे का गावी? हो, थंडी आहे ना, थंडी आहे, थंडी आहे. स्वेटर घालून बसले की. संदीप भाऊला ब्लॉक केलं. ए नाही, मी नाही केलं ब्लॉक. मी कशाला ब्लॉक केलं? कालपर्यंत काल संदीप दादानी केलं होतं. संदीप दादा, काल लाईक केलं होतं तुम्ही. 11 वाजलेत, मग काय करू? बालाजी दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण? स्वागत आहे.
हाय. कमेंट नाही आले आयडीने लाईक नाही केलं, आता केलं लाईक. आज झोपायचे नाही का? आशाताई पण कुठे गेल्या काय माहीत. झोपायचं आहे. तब्येत कशी आहे आता? तब्येत आहे उत्तम दादा, बरी आहे. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा बरं. पटपट पटपट लाईव्हला लाईक करून घ्या. निलेश नुसतं हसतोयस तू बरं का. मी लाईव्ह बंद करते. बोलत नाहीस काय नाही. चला बाय बाय, चला बाय बाय, बाय बाय तर बाय बाय. चला असं बोलूयात.